उत्कृष्ट नियोजन आणि विकासात्मक दृष्टिकोनासाठी ओळखले जाणारे वन बुलढाणा मिशनचे संकल्पक संदिप शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली निघालेली परिवर्तन रथयात्रा बावीस फेब्रुवारीपासून संग्रामपूर तालुक्यात विकासाचा घोष आणि परिवर्तनाचा जागर करणार आहे. चार दिवसात तब्बल सत्तर गावांमध्ये ही परिवर्तन रथयात्रा पोहोचणार आहे. जनतेशी संवाद साधून संदिप शेळके या भागातील समस्या जाणून घेणार आहेत. मोताळा तालुक्यातील नळकुंड येथून दहा फेब्रुवारी रोजी परिवर्तन रथयात्रेला सुरुवात झाली. तीन दिवस संपूर्ण मोताळा तालुक्यात परिवर्तन रथयात्रेचा जागर बघायला मिळाला. सर्वच गावात भरभरून प्रतिसाद मिळाला. तेरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी परिवर्तन रथयात्रेने मोताळा तालुक्याचा निरोप घेतला. जिल्ह्याच्या विकासाची तळमळ, व्हिजन व आक्रमकतेचे दर्शन घडवत संदिप शेळके यांनी जनतेला साद घातली. या युवा नेत्याचे गावोगावी जल्लोषात स्वागत झाले. कोणत्याच राजकीय नेत्याने आजपर्यंत मांडल्या नाही अशा संकल्पना संदिप शेळके मांडत असल्याने जनतेतून त्यांना भक्कम पाठिंबा आणि आशीर्वाद मिळत आहे. येत्या बावीस फेब्रुवारीपासून संदिप शेळके परिवर्तन रथयात्रेच्या माध्यमातून संग्रामपूर तालुक्यात आहेत. चार दिवसात ते तब्बल सत्तर गावात जाणार आहेत. संग्रामपूर, जळगाव जामोद तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीच्या वेळी सर्वात आधी संदिप शेळके पूरग्रस्त गावात पोहोचले होते. त्यांनी पूरग्रस्तांना आवश्यक मदत व साहित्य वाटप केले होते. वन बुलढाणा मिशनच्या स्वयंसेवकांनी तात्काळ मदत कार्य सुरू केले होते. परिवर्तन रथयात्रेच्या माध्यमातून संदिप शेळके संग्रामपूर वासियांशी संवाद साधणार आहेत. ही परिवर्तन रथयात्रा बावीस फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजता संग्रामपूर येथे महिला मेळाव्याला संबोधित करून संग्रामपूर ते सोनाळा बाईक रॅलीद्वारे रथयात्रेला सुरुवात करणार आहेत आणि तेवीस फेब्रुवारीला राजपूर येथून परिवर्तनात रथयात्रेस प्रारंभ होणार आहे. त्यानंतर अकोली, चांगेफळ बुद्रुक, चांगेफळ खुर्द, निवाना, निरोड, धामणगाव, मारोड, करमोडा, लाडनापूर, टुनकी, वसाली, सोनाळा, पलसोडा आणि बावनबीर येथे सभा होणार आहे. संदिप शेळके विकासाचे व्हिजन जनतेसमोर मांडणार आहेत. वन बुलढाणा मिशनच्या या परिवर्तन रथयात्रेला जिल्ह्यातील विविध तालुक्यांमध्ये प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.